नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असा आपण ना पास्ता बनवतोय, पण तो पण Healthyवाला थोडासा बनवतोय, कारण का ह्याच्यामध्ये आपण कुठलाही पास्ता वापरणार नाही आहोत. तर आपण पास्ता तयार करणार आहोत तो पण म्हणजे आपण डोसा बॅटरपासून. मस्त डोसा बॅटर घेतलेला आहे, एक पॅन ठेवलेला आहे मोठावाला गरम करायला. छान गरम झाला की त्याच्यानंतर चमच्याच्या साहाय्याने छोटे छोटे असे स्टँडिंग लाईनमध्ये म्हणजे उभे छोट्या एका इंच एवढेच आपण हे करणार आहोत, त्याच्या लाईनी टाकून घेणार आहोत, जेणेकरून त्याचे छान असे पास्ता तयार होणार. अशा पद्धतीने जाड मोठे तुम्ही करू शकता आपल्या आवडीनुसार, कारण का अगदीच एका साईजचे पडत नाहीत त्यामुळे. आणि ते सगळ्या याच्यावर टाकून घेतलेले आहे, जेवढं पॅनवर राहतील तेवढे. त्यानंतर थोडेसे कुक झाले, गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे, त्याच्यानंतर कुक झाले की आपण लगेच त्यांना पलटून घेणार आहोत आणि अलटून पलटून असं दोन्ही साईडने आपण त्यांना छान असे शेकून घेणार आहोत. कुठेही बॅटर कच्चं राहता कामा नये. आणि असंही डोसा बॅटर म्हणजे शेकायला वगैरे जास्त वेळ लागत नाही. टाकेपर्यंत आपण बाकीच्या टाकेपर्यंत पहिलेवाले जे मस्त असं तयार झालेले असतात. आणि असेच पद्धतीने आपण सगळे बनवून घ्यायचे आहे मस्त असे सगळे. आता बघा जेवढे टाकले होते तेवढे सगळे पलटून घेतलेले आहेत. कोणतं कच्चं वगैरे असेल तर स्पॅच्युला साहाय्याने थोडंसं दाबून घ्यायचे आणि छान असे तयार करून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटात एक बॅच तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने जेवढं माझ्याकडे बॅटर होतं ना त्याचं सगळं बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच पॅनवर थोडंसं तेल टाकलेलं आहे एक छोटा चमच्याभर, आणि त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. मस्त असं बारीक चिरलेला आहे कांदा टोमॅटो, तो टाकायचा आहे. बाकी तुमच्याकडे अजून कोणत्या व्हेजीस असतील तर ते आपण तुम्ही वापरू शकता इथे. पण माझ्याकडे फक्त आता म्हणजे गाजर वगैरे काहीच नव्हतं, सिमला मिरची गाजर वगैरे काहीच नव्हतं, जे होते कांदा टोमॅटो तेवढंच टाकलेलं आहे. आणि त्यानंतर छान असं आपण स्पॅच्युला साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, त्याला शिजू द्यायचं आहे कांदा टोमॅटोला. एकदम ओव्हर कुक व्हायला नाही पाहिजे, थोडंसं त्यांचं सॉफ्टनेस यायला पाहिजे तोपर्यंतच हे करायचं आहे. आणि टोमॅटो इथे लगेच बघा आपण स्मॅशी झालेला आहे थोडासा. त्यानंतर इथे आता हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया आपण. इथे हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि इथे तुमच्याकडे पिझ्झा पास्ता सॉस असेल तो वापरू शकता किंवा पास्ता मसाला असतो तो वापरू शकता. मी इथे साधा घरगुती लाल तिखट आणि हळद वापरलेली आहे. चवीनुसार इथे मीठ टाकते आहे आणि छान असं पुन्हा एकदा मिक्स करूया. मीठ टाकल्यानंतर हीच चटणी आपण जो पास्ताचा हे टॉस वगैरे करतो ना तेव्हा ते जास्त लागलं, कांदा टोमॅटो जे असतात ना जास्त आपण एकदम ओव्हर कुक नसतं करायचं, थोडंसं यांच्या क्रंचीनेस असेल ना तर छान वाटतात खायला. त्यामुळे इथे गॅसची फ्लेम एकदम लो आहे. मी जेव्हा कांदा टाकायला घेतला ना तेलावर तेव्हाच मी गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली होती आणि त्याच्यावर छान असं कांदा टोमॅटो परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स केलं की त्याच्यानंतर जे आपण पास्ताचे स्ट्रिप्स वगैरे म्हणू शकता डोश्याचे ते बनवलेले आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक त्या स्टँडिंग लाईन म्हणा किंवा स्ट्रिप्स म्हणा जे आहेत डोस्याचे त्याला सगळ्याला व्यवस्थित मसाला प्रत्येक म्हणजे ह्याला मसाल्याची कोटिंग यायला पाहिजे. त्यासाठी व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोचं प्रत्येक ह्याच्यामध्ये फ्लेवर यायला पाहिजे तसं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे मी पिझ्झा पास्ता सॉस टाकलेला आहे थोडासा. तुम्ही पास्ता मसाला असेल तर तोही वापरू शकता किंवा आपले बेसिक घरगुती लाल तिखट हळद वगैरे वापरलात तरीही चालेल. असल्यास टाकायचं, नसल्यास नाही टाकलं तरी चालतं. टेस्टमध्ये जास्त काही असं फरक पडत नाही. आणि इथे पिझ्झा पास्ता सॉस टाकला आहे ना त्याच्यामुळे पुन्हा अजून एक छान अशी चव येते याला. आणि छान असं पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. जास्त वेळ नाही लागत, फक्त 1 मिनिटभर आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डोश्याचे फक्त त्या लाईनी काढेपर्यंत थोडा टाईम लागतो, कारण का एका पॅनवर जेवढे जास्त असे राहणार नाही, त्यामुळे तेवढंच फक्त काही तो टाईम लागेल. बाकी असं व्यवस्थित पटकन होऊन जातं. अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये हा आपला पिझ्झा पास्ता सॉरी डोस्याच्यापासून जो पास्ता बनवला आहे तो तयार होतो. आणि त्यानंतर इथे आता मी थोडंसं चीजी वगैरे बनवते, त्याच्यामुळे थोडंसं अर्धं चीज क्यूब जो आहे किसून घेतलेला आहे आणि अर्धं ठेवलेलं आहे, ते आपण आपलं सर्विंग जेव्हा करू ना तेव्हा वापरणार आहे त्यासाठी. आणि ते चीज किसून घेतल्यानंतर आपण व्यवस्थित साईड साईडचे जे हे आहेत ना त्याच्यावर एकावर एक टाकायचं, जेणेकरून व्यवस्थित चीज सगळीकडे लागेल आणि पटकन मेल्ट होईल. कसं वाफेने ते छान असं पटकन मेल्ट होऊन जातो. इथे झाकण वगैरे ठेवायची अजिबात गरज लागत नाही. आणि इथे बघा चीज लगेच मेल्ट झालेलं आहे व्यवस्थित मिक्स करेपर्यंत की इथे आपल्या डोस्यापासून जो पास्ता तयार आहे, पास्ता जो आपण बनवायला घेतला तो इथे तयार झालेला आहे. सर्विंगसाठी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. किती इझी रेसिपी आहे ना आणि Healthy आहे. हा चीज वगैरे टाकलं आहे ते थोडंसं Healthy नसतं, पण मुलांसाठी तर आपण कधीतरी देऊच शकतो अशा पद्धतीने, तेवढं तर चीट चालूच शकतं. त्यानंतर सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. वरतून गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर जे अर्ध क्यूब होतं चीजचं ते त्याच्यावरतून किसून टाकलेलं आहे व्यवस्थित सगळीकडे छान असं की आपलं खाण्यासाठी तयार आहे. मी माझ्या लेकासाठी बनवलं होतं, पण त्याला ॲक्च्युली कळलंसुद्धा नाही की हे पास्ता नाही आहे, आपण डोसा बॅटरपासून बनवलं. इतकं टेस्टी लागतो ना, खरंच खूप टेस्टी लागतो. पुन्हा पाहिजे वरतून गार्निशिंगसाठी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू शकतो. आणि खरंच फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे आणि खायला खरंच खूप डिलिशियस होता. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. डोसा पास्ताची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.